बोगस कागदपत्रांचा घोटाळा उघड, परळीत गोरगरिबांची फसवणूक, फौजदारी गुन्ह्याची मागणी. परळी शहरातील सर्वे नंबर तीनशे बावीस येथील जागेबाबत सुरू असलेल्या न्यायालयीन प्रकरणीचा निकाल नुकतीच लागला असून तो बोगस कागदपत्रांच्या आधारे प्लॉटिंग विक्री करणाऱ्यांच्या विरोधात लागला आहे. मात्र या फसवणुकीचा फटका थेट तिथे वास्तवात असलेल्या सुमारे एकशे चाळीस ते एकशे पन्नास निरपराध कुटुंबांना बसला असून त्यांच्या बेघर होण्याची वेळ आली आहे. वादग्रस्त जागा असतानाही काही व्यक्तींनी बनावट कागदपत्रे तयार करून गोरगरिबांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी बाधित नागरिकांना तातडीने पुनर्वसनाची तसेच ज्या व्यक्तींनी बोगस कागदपत्रांच्या आधारे जमीन विक्री केली आहे त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी होत आहे.
अ, परळी शहरातील प्रभाग क्रमांक सोळा नांदूर वेस्ट परिसर या भागामध्ये मोहम्मदिया कॉलनी आणि आयशा कॉलनी या दोन अ, सर्वे नंबरमध्ये एक सर्वे नंबर आहे तीनशे बावीस अब्लिक एक दोन तीन चार पाचपर्यंत आहे. त्यामध्ये अनेक वर्षापासून लोक आपला कुटुंब घेऊन राहतात. गोरगरीब लोक आहेत त्या प्रभागात, त्या सर्वे नंबरमध्ये राहतात आणि गेल्या दोन अ, चार आठवड्यापासून तिथं अ, पोलीस किंवा तहसील कार्यालयातून तहसीलची गाडी तिथं येऊन तिथं राहणाऱ्या लोकांना ते घरं खाली करा असं म्हणत म्हणतात विदाऊट नोटीस देऊन. आणि ज्यांच्यापाशी तुम्ही घे- घेतले घरं त्यांच्याकडून तुम्ही ते प- त्यांना सांगा आणि त्या जागा शासनाची आहे आणि ती जागा खा त्वरित खाली करा म्हणून असा त्यांना वेळोवेळी धमकी वजा म्हणत आहे. म्हणून आज आम्ही त्या भागातले जेवढे नागरिक आहेत त्यांना इथं घेऊन आलो आणि परळी तहसीलदार साहेबांना चर्चा केली आणि त्याबद्दल त्यांना निवेदन केलं.
साधारणतः हे एकंदर ही जागा किती अ, साईजची आहे आणि इथं किती रहिवासी राहतात?
कमीत कमी साहेब बघा इथं शंभरचे दी- अं, एकशे वीस कुटुंब राहतात. ती जागा पूर्ण जागा दहा एकर चार गुंठे आहे. ते शासनाच्या मालकीची आहे असं शासन म्हणतात. मग त्या जागेवर खरेदी विक्री व्यवहार झालेला पण आहे आणि काही लोकांपाशी सर्वे नंबर दोनशे सॉरी तीनशे एकवीसची सात बारा जोडून रजिस्ट्री करून दिले आणि सर्वे नंबर तीनशे बावीस एक दोन तीन चार पाच पर्यंत त्या लोकांना बसविण्यात आला. म्हणजे ज्या लोकांनी प्लॉट खरेदी करून घेतले त्या लोकांसोबत ध- धडधडीत त्या हे झालं, फ्रॉड झालेला आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की त्या जिथे ते रहिवासी राहतात त्यांच्याकडं त्या जागेची समजा एक रजिस्ट्री सुद्धा आहे.
रजिस्ट्री सुद्धा आहे.
तुम्ही प्रमुख मागणी काय केली आता?
आता आमची प्रमुख मागणी सर्वे नंबर तीन म- तीनशे बावीसमध्ये जे अ, न- तहसीलमार्फत जे अ, त्यांना ते नो नोटीस न देता त्यांना खाली करा म्हणत आहे. मग त्यांना आम्हाला आम्ही त्यांना म्हणलं, चर्चा केली आता तहसीलदार साहेबाशी, बाबा तुम्ही म्हणता शासनाची जागा आहे पण आम्हाला एक्सपे एक्सेप आहे ते तरी पण या लोकांना पर्या पर्यावसन यांचं कसं करणार तुम्ही? यांना दुसरी जागा आहे का यांचे? आता जर तुम्ही आज यांना उचलला, बुलडोजर लावला तिथं, तर हे लोक उघड्यावर येणार.
अ, ते झालं समजा पुनर्वसनाचं, त्या लोकांचं पुनर्वसन म्हणजे ती तुम्ही मागणी केलेली आहे. परंतु या लोकांसोबत ज्या पद्धतीने समजा एक फसवणूकच म्हणता येईल आपल्याला ना, की जर त्यांच्याकडे रजिस्ट्री आहे, ती जागा तुम्ही म्हणता शासनाची पण आहे, एकीकडे मंदिर ट्रस्ट पण म्हणतं की ही जागा आमची आहे, आणि मग अशा इनामी जागेवर किंवा शासनाच्या जागेवरती काही लोकांना जर रजिस्ट्री करून दिली गेली असेल तर ती साफ साफ शासनाची, त्या लोकांची फसवणूक आहे.
शंभर टक्के त्या गोरगरीब लोकांची फसवणूक आहे, शासनाची फसवणूक आहे. आणि आमची प्रमुख मागणी आहे, ज्या लोकांनी रजिस्ट्री करून दिली शासनाने त्याची चौकशी करावी आणि ज्या लोकांनी शासनाची फसवणूक केली त्यांच्यावर चारशे वीसचे गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि ज्या लोकांचे नुकसान झाले त्यांना पुनर्वसनासाठी त्या जागेमध्येच एक एकर दोन एकर जागा त्यांना वेगळी काढून देऊन या लोकांना तिथं पुनर्वसन करण्यात यावा.
साधारणतः सव्वाशे.